Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215. बेजबाबदार नागरिकांमुळे गुंजाळवाडी हद्दीतील रहिवाशांना कचऱ्याच्या त्रासाला सामोरं जावं लागतंय. गुंजाळवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये मोठ्या प्रमाणावर रहिवास आहे, तर बाहेरून आलेले अनेक नागरिक मोठ्या संख्येनं इथं रहिवास करतायत. आता लोकसंख्या वाढल्यामुळे कचऱ्याची मोठी भीषण स्थिती निर्माण झाली आहे. अनेक नागरिक हा कचरा मोकळ्या जागेत अथवा रस्त्याच्या कडेला खुलेआम टाकून देतात आणि निघून जातात. त्यामुळं आसपासच्या नागरिकांना याचा मोठा त्रास सहन करावा लागतोय. दुर्गंधी आणि घाण यामुळं डुकरांचं आणि मोकाट कुत्रे तसेच जनावरांचंही प्रमाण वाढल्यामुळं अनेकदा हे कुत्रे वाहन चालकांच्या मागे लागतायत किंवा लहान मुलं आणि नागरिकांच्या जीवालाही यापासून धोका आहे. अनेकदा प्रत्यक्ष पाहणीवरून उघड्यावर कचरा टाकणाऱ्यांमध्ये बाहेरून रहिवासासाठी आलेल्या नागरिकांचं प्रमाण सर्वाधिक असल्याचं दिसलंय. तर मोठमोठ्या अपार्टमेंटमधील लोक रात्रीच्या वेळी हा कचरा उघड्यावर टाकताना दिसतायत. कचऱ्याच्या समस्येकडे लक्ष वेधल्यानंतर ग्रामपंचायतीनं घंटागाडी सुरू केली. ग्रामपंचायत हद्दीमध्ये आता रोज घंटागाडी फिरतीये. तर ग्रामपंचायत प्रशासनानं या उघड्यावरील कचऱ्याची जेसीबीच्या साह्यानं विल्हेवाटही लावली आणि परिसर स्वच्छ केला होता. शिवाय अनेकदा नागरिकांना आवाहनही केलंय. मग असं असूनही ज्या दिवशी परिसराची स्वच्छता केली त्याच रात्री पुन्हा काही निर्लज्ज, बेजबाबदार आणि बिंडोक नागरिकांनी तिथेच कचरा आणून टाकलाय. यामुळे दुसऱ्या दिवशी मात्र स्थानिक नागरिकांनी शाब्दिक आग ओकत या बिंडोक लोकांचा चांगलाच खरपूस समाचार घेतलाय.
पहाटे कचरा आणून टाकतात. अहो, ही चांगली सुशिक्षित लोक आहे ना, यांना कळत नाही का? ग्रामपंचायतीनं एवढं यांना या समजा निवेदन दिलंय, सरपंचांनी एवढं सांगितलंय, तर मग यांना कळत नाही का? हे काही अडाणी लोक आहेत का? यांना कळायला पाहिजे साहेब का कचरा आपण कुठं टाकतोय. ग्रामपंचायत जर गाडी नसेल येत तर ठीक आहे ना, पण ग्रामपंचायत गाडी येऊन जर समजा सुद्धा तुम्ही एवढा जर कचरा टाकत असाल ते फार चुकीचं आहे साहेब. एवढं सांगतात सगळे बुवा का कचरा इथं टाकू नका, ग्रामपंचायतीनं तुम्हाला एवढं सांगितलंय, सरपंचांनी पण सांगितलंय, पण तरी जर तुम्ही कचरा टाकत असाल तर यात तुमचा मूर्खपणा आहे साहेब हा. हां, तुम्हाला कळत नाही का? हां, तुम्ही अडाणी लोक आहेत का बुवा इथं कचरा आणून टाकतात बुवा, काही करतात? अहो, त्याच्यामध्ये पॅड आहेत, समजा तुमचे जे मुलांचे हागीज आहेत, या आम्ही उचलायचे का? तुम्हाला कालच ग्रामपंचायतीने JCB लावून कमीत कमी 4-5 ठिकाणचा कचरा साफ केलेला आहे, त्यांनी उचलून टाकलेला आहे. आणि काल साफ केल्यानंतर आज तुम्ही कचरा आणून टाकतात म्हणजे हे काय शोकांतिका काय साहेब? ही हे चुकीचं आहे. ग्रामपंचायतला प्लीज आमची रिक्वेस्ट आहे, ग्रामपंचायतला सहकार्य करा. ग्रामपंचायतच्या गाड्या तुमच्या दारापर्यंत येतात साहेब, टाका ना कचरा त्याच्यामध्ये, काय अडचण आहे?
परिसरामधले आजूबाजूचे जे वस्तीचे लोक आहेत, संध्याकाळचे रोज संध्याकाळ किंवा सकाळी उठून कचरा इथं टाकतात. हा कचरा आम्ही विल्हेवाट लावितो, पण हा जितका वेळ होऊ शकतो तेवढा वेळ विल्हेवाट लावायचं काम करतो आम्ही, पण शक्य जे पावसामुळे होत नाही एवढं. तर हा कचऱ्याचं लोकांनी एवढा गैरसोय करू नये. गाडी प्रत्येकाच्या घरापाशी येते, आम्ही प्रत्येकासाठी सहकार्य करतो, फक्त लोकांनी आम्हाला सहकार्य करावं एवढीच विनंती आहे माझी. तुम्ही गाडी ज्या टायमिंगला येते त्या टायमिंगला सगळ्यांनी कचरा वेळेत गाडीत येऊन टाकलेलं योग्य राहील आणि सगळ्यांनी स्वतःच्या शरीरासाठी आणि अवयवासाठी सगळ्यांना सेफ्टी, कारण याच्या गाडीसुद्धा कर्मचारी हे राहतात, त्यांना सुद्धा अडचण आहे. कारण तुम्ही जर हे बाहेर कचरा जो टाकता हा इथला, तर याच्यामध्ये आम्ही जर समजा उचलायला गेलो, याच्यात किडे राहतात, परत जीवजंतू कोणी पण राहू शकतो,
हा, नाही नाही सर, सरळ बोल. पॅड असतात कोणाचे, काय असतं हे सरळ बोल ना.
कोणी बार हागी बिगी बार सगळं मिक्स कचरा इथं टाकतात. वरून आम्हालाच म्हणतात का गाडी येत नाही, तुमची गाडी आमची वेळेत येते, आम्ही दिसाड गाडी तुम्हाला देतो, सेवा प्रत्येकासाठी व्यवस्थित करतो आम्ही, त्याच्यात आमच्यात दुमत नाही.
अंधारात टाकतात वरून पण.
फक्त आम्हाला एवढंच विनंती आहे का संघ का तुम्ही फक्त आम्हाला कोऑपरेट करत चला, सहकार्य करा, जेवढं होईल तेवढं लोकांनी आम्हाला सहकार्य करावं, हीच विनंती आहे.
सहकार्य काय?
कचरा उचलणं जसं ग्रामपंचायत प्रशासनाचं काम आहे, तसंच तो कचरा व्यवस्थित संकलित करून घंटागाडीत देणं ही नागरिकांची जबाबदारी आहे. मात्र शिकले सवरलेले नागरिकच जर असं बेजबाबदारपणे वागत असतील तर मात्र यांना सुशिक्षित भिकारी असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. या कचरा टाकलेल्या ठिकाणांजवळून अक्षरशः नाक बंद करून जावं लागतं. शिवाय कचऱ्यात आपण काय टाकतो याचंही भान काहींना नसतं. अनेकदा घातक विघातक वस्तूंचाही या कचऱ्यात समावेश असतो. या मोकळ्या ठिकाणांमध्ये मुलं मैदानी खेळ खेळत असतात आणि अशा वेळी जर चुकून या कचऱ्यातून त्यांना काही गंभीर इजा झाली तर मोठा अनर्थही होऊ शकतो. याचीही या बेजबाबदार नागरिकांनी नोंद घेण्याची गरज आहे. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.